नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीच्या PYQ सिरीजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मुंबई आयुक्तालय लोहमार्ग 2023ला विचारलेला प्रश्न आहे. एका व्यक्तीने 2250 रुपयांचे कर्ज 5 हप्त्यामध्ये फेडले. प्रत्येक हप्ता हा मागील हप्त्यापेक्षा 50 रुपयांनी जास्त होता, तर पहिला हप्ता किती रुपयांचा होता हा प्रश्न विचारलेला आहे. मग याचं सोल्युशन आपण एकदम शॉर्टकटमध्ये सोडवणार आहोत. एकूण 2250 रुपयाचं कर्ज आहे आणि किती हप्त्यात फेडले त्याने? 5 हप्त्यामध्ये. म्हणून 5 न जर भागलं तर याचा मधला हप्ता निघेल मित्रांनो. 5 1 5, पाऊन चौक 20, 2 उरले 25 झाले, 5 5 25 आणि 0ला 0, म्हणजे मधला हप्ता किती आला आपल्याकडं? 450 रुपयाचा आहे. आता मधला हप्ता 450 रुपयाचा आहे. 5 हप्त्यामध्ये म्हणल्यावर पुढे 2 हप्ते आणि मागे 2 हप्ते असायला पाहिजेत. आपला पहिला हप्ता विचारलेला आहे. मग ह्याच्यातून 50 मायनस करा, 400 येतील. परत ह्याच्यातून पहिला 50 मायनस करा, किती येतील? 350 येतील. म्हणून पहिला हप्ता याचा किती आहे? 350 रुपयाचा आहे. पर्याय क्रमांक याचा 1 नंबर उत्तर आहे. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.